अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण बोलणार आहोत एक खूप चर्चेत असलेला विषय, क्रिस्टल कासव. खरंच याचा फायदा होतो का, की फक्त अंधश्रद्धा आहे? हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण आज मी तुम्हाला सत्य सांगणार आहे. क्रिस्टल कासव म्हणजे काय? वास्तुशास्त्र आणि फेंगशुईनुसार कासव हे दीर्घायुष्य, स्थिरता आणि धनवृद्धीचे प्रतीक मानले जाते. जेव्हा हे कासव क्रिस्टलमध्ये बनवलेले असते, तेव्हा त्याची ऊर्जा अनेक पटींनी वाढते असं मानलं जातं. कासवाचा धार्मिक आणि आध्यात्मिक अर्थ: विष्णूचा कूर्म अवतार. समुद्रमंथनात स्थिरता देणारा कासव. नकारात्मक ऊर्जा शोषून घेणारा प्राणी तो म्हणजे कासव. म्हणूनच कासवाला शुभ मानलं जातं. क्रिस्टल कासवाचे सांगितले जाणारे फायदे: धनवृद्धी होते. घरात किंवा ऑफिसमध्ये ठेवल्यास पैसे टिकतात, खर्चावर नियंत्रण येतं. दुसरं म्हणजे करिअर आणि नोकरीत स्थिरता. वारंवार नोकरी बदलावी लागत असेल तर क्रिस्टल कासव मदत करतं असं मानतात. तिसरं, घरामध्ये शांतता वाढते. क्लेश, वाद, तणाव कमी होतात. आरोग्यावर सकारात्मक परिणाम, मानसिक ताण कमी होण्यास मदत होते. व्यवसायामध्ये प्रगती होते, विशेषतः अकाउंट्स, बिझनेस, दुकानात. खरंच फायदा होतो काय? सत्य काय आहे? आता महत्त्वाचा प्रश्न, वैज्ञानिक पुरावा तर नाही, पण श्रद्धा, सकारात्मक विचार, घराची ऊर्जा संतुलित ठेवणे, मनाला शांती देणारी वस्तू या गोष्टींमुळे अनेकांना परिणाम जाणवतो. जसं की देवपूजा, मंत्रजाप, विश्वास असेल तर परिणाम होतो. क्रिस्टल कासव कुठे आणि कसा ठेवायचा? घराच्या उत्तर किंवा ईशान्य दिशेला, ऑफिसमध्ये टेबलावर किंवा पूजा घरामध्ये क्रिस्टल कासव ठेवावा. बेडरूममध्ये किंवा टॉयलेटमध्ये अशा ठिकाणी जवळपास ठेवू नये. कासवाचं तोंड घराच्या आतल्या बाजूला असावं. काही तुम्ही महत्त्वाच्या चुका टाळायच्या. तुटलेला क्रिस्टल कासव घरामध्ये ठेवू नका. पूजेसाठी किंवा मजेसाठी त्याचा वापर करू नका, शोपीससारखा ठेवू नका. विश्वास नसेल तर तुम्हाला क्रिस्टल कासव तुम्ही घेऊच नका. क्रिस्टल कासव हा जादू नाही, पण श्रद्धा, सकारात्मक ऊर्जा, योग्य ठिकाणी ठेवणं यामुळे अनेकांना फायदा झाल्याचा अनुभव आहे. जर तुम्हाला आध्यात्मिक गोष्टींवर विश्वास असेल तर क्रिस्टल कासव नक्कीच उपयोगी ठरू शकतो, तुम्ही तो घ्याच. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचं मत कमेंटमध्ये नक्की सांगा. तुमच्या घरातला क्रिस्टल कासवाचं तोंड कोणत्या दिशेला आहे? जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.